नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत चवळीचे जे सुके दाणे असतात त्या चवळीची ग्रेव्ही करणार आहोत. त्यासाठी साहित्य घेऊया. कांदा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर घेऊया लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. धने आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे पावडर. नंतर चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हळद, लाल तिखट आणि आपला मालवणी मसाला लाल तिखट जो घरचा असतो तो तो घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे चवळी. चवळीचे दाणे हे भिजत ठेवले होते, ते भिजवून घेतलेले आहेत. आणि ते चवळीचे दाणे भिजत असताना त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे ज्या वेळेला आपण ग्रेव्हीमध्ये जेव्हा मीठ टाकणार आहोत त्या चवीप्रमाणे कमी मीठ टाकायचं आहे, कारण ते मिठाच्या पाण्यातच भिजले भिजवलेले असल्यामुळे. त्यानंतर घेतलेला आहे दोन टोमॅटोचा प्युरी करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर निवडून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आणि ग्रेव्हीसाठी लागणारं आपण पाणी घेतलेलं आहे. ग्रेव्हीसाठी आपले स ह्याच्याप्रमाणे आवश्यकतेप्रमाणे त्याच्यात पाणी ओतायचं आहे. ह्या एवढ्या साहित्यामध्ये आता आपण चवळीची ग्रेव्ही तयार करणार आहोत. आता प्रथम गॅस ऑन करूया. गॅस ऑन केला आणि ग्रेव्हीसाठी कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं. त्या तेलामध्ये आपण हे या एवढ्या साहित्यामध्ये चवळीची ग्रेव्ही बनवणार आहोत. आता प्रथम आपण त्यात टाकणार आहोत कांदा. तेल तापल्यानंतर त्याच्यात आपण कांदा टाकलेला आहे. तो कांदा आपण भाजून घेणार आहोत आणि तो भाजत असताना त्याच्यामध्ये आता लसूण आणि आल्याची जी पेस्ट केली होती ती टाकणार आहोत. लसूण आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत चवळी. चवळीचे दाणे जे भिजवून घेतले होते ते टाकले. हे शिजवून घेतलेले नाही आहे, तर फक्त पाण्यात भिजवून घेतलेले होते चवळीचे दाणे, ते टाकलेले आहेत. ते आपण भाजू भाजणार आहोत छानसे त्याच्यामध्ये. आता त्यामध्ये आपण मीठ टाकलं. मीठ कमी घ्यायचं आहे आपण, का तर भिजवताना मीठ टाकलं होतं. आता घेऊया हळद. हळद टाकली. हळद आणि मीठ मिक्स करूया आपण फोडणीला. आता त्यामध्ये आपण घेणार आहोत जिरे आणि धनेपूडची पावडर होती ती घेतलेली आहे.
आता त्यामध्ये आपला घरचा लाल मसाला टाकलाय. आता त्यात टाकणार आहोत मालवणी मसाला. सर्व मसाले टाकून झालेले आहेत आपले. आता ते मिक्स करणार आहोत, छानसं हलवणार आहोत, मिक्स करणार आहोत. मिक्स करून झाल्यावर आता त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटोची प्युरी. फ्रेश टोमॅटो, दोन तीन टोमॅटो आपण मिक्सरवर फिरवून घेतलेले आहेत आणि ती ग्रेव्हीमध्ये आपण टाकलेला आहे फोडणीमध्ये. बघा, फोडणीमध्ये सगळे पदार्थ आणि टोमॅटोची प्युरी टाकून झालेली आहे. तर आता टोमॅटो होई टोमॅटो आणि फोडणीचं तेल सुट्टं होईपर्यंत आपण ते भाजणार आहोत. तेल सुट्टं झालं झालेलं दिसलं की मग त्याच्यामध्ये आपण आता बघा तेल सुट्टं झालेलं दिसतंय आपल्याला, त्यामध्ये आपण ग्रेव्हीसाठी आवश्यक तेवढं पाणी टाकतोय. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर पण थोडीशी टाकणार आहोत आणि मोठ्या गॅसवर उकळी येईपर्यंत थांबणार आहोत. बघा, पाणी टाकून झालं होतं, कोथिंबीर पण टाकलेली होती आणि आता त्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यावर कुकरचं झाकण देणार आहे आणि कुकरचं झाकण दिल्यानंतर त्यामध्ये तीन किंवा चार शिट्ट्या आपण करणार आहोत. तर प्रथम आपण त्याच्यावर झाकण देऊया कुकरवर. आम उकळी आलेली आहे, झाकण देऊया. झाकण दिलेलं आहे आणि मा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकी प्रोसिजर काय कशी आहे ती कळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता आपण त्याच्यात तीन शिट्ट्या होऊन देणार आहे आणि मग आपण बघणार आहोत आपली चवळीची ग्रेव्ही कशी झाली ते. बघा, पहिली शिट्टी झालेली आहे. एकूण आपण तीन शिट्ट्या करणार आहोत. पहिली शिट्टी आता झालेली आहे, ही दुसरी शिट्टी झाली, दुसरी शिट्टी झाली, आता ही तिसरी शिट्टी झाली आणि आता आपण गॅस हा बंद करणार आहोत. गॅस बंद केलाय. तीन शिट्ट्या आल्यानंतर गॅस बंद केलाय. पण कुकर हा लगेच उघडायचा नाहीये, तर तो थंड झाल्यानंतर उघडायचा आहे. तोपर्यंत छान व्यवस्थित वाफ आतमध्ये कोंडली गेल्यामुळे आपली चवळी छान शिजते. आणि बघूया आपण नंतर थंड कुकर थंड झाल्यानंतर उघडून की आपली चवळीची ग्रेव्ही कशी झाली ते.
कुकर थंड झाला आहे का तो बघूया. थंड झालेला आहे कुकर, आता आपण तो उघडून बघूया आपली चवळीची ग्रेव्ही कशी झाली ते. अरे वाह, किती छान, सुंदर, टेस्टी, अगदी वास एवढा खमंग येतो आणि दिसते पण किती सुंदर. बघा, आता आपण ती खाण्यासाठी सर्व करणार आहोत. आता त्यामध्ये वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. बघा, आपली छानशी अशी ही चवळीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.